काल कार्यक्रम होता शिर्डीला त्यांचा, तर त्याबद्दल पत्रकारांच्या ज्या मागण्या आहेत त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
असं आहे की आपल्या लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आज पत्रकारिते किंवा माध्यमांच्या क्षेत्राला विशेष महत्त्व आहे. त्यांची संवाद यात्रा राज्यभर सुरू आहे आणि त्यांना शिर्डीमध्ये त्यांचं आयोजन करण्यामध्ये मलाही अतिशय संधी मिळाली, तर विशेष आनंद माझ्या मनात आहे. पत्रकारांच्या नेहमीच मागण्यांच्या संदर्भात आपण पाठपुरावा करत करत आलेलो आहोत. सातत्यानं पत्रकारांच्या ज्या काही व्यथा आहेत त्या मी राज्याचा विरोधी पक्षनेता असताना सभागृहामध्ये सुद्धा मांडलेल्या आहेत. कारण 50शी गाठल्यानंतर, निवृत्त केल्यानंतरही झाल्यानंतरही त्यांना विशेष संरक्षण मिळत नाही. पेन्शन योजना नाही किंवा अन्य बाकीच्या योजनेचा समावेश करण्याची गरज आहे. राज्य सरकारच्या स्तरावर त्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहे, परंतु पत्रकारांच्या त्यांच्या योगदानानं आज लोकशाहीचं स्वरूप टिकून आहे हे मला मात्र आवर्जून सांगितलं.
चालेल, धन्यवाद सर.